मंत्रिमंडळ विस्तारासाठी नावे फायनल करण्यात आल्यानंतर प्रत्येकाला शनिवारी संपर्क करून शपथविधीचा निरोप देण्यात आला. त्यात सोलापूरमधील 5 पैकी एका आमदाराला निश्चितपणे संधी मिळेल अशी आशा होती. या पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळाच्या शर्यतीतील सोलापूरच्या आमदारांनी आपला फोन नेटवर्कमध्ये ठेवला, पण शेवटपर्यंत जिल्ह्यातील 5 पैकी एकाही आमदाराला ना फोन आला ना मंत्रिमंडळात संधी मिळू शकली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील 2014च्या सरकारमध्ये सोलापूरचे विजयकुमार देशमुख राज्यमंत्री व पालकमंत्री आणि सुभाष देशमुख कॅबिनेट मंत्री होते. सोलापूरच्या दोघांना मंत्रिमंडळात त्यावेळी संधी मिळाली, पण 2019 ते 2024 या काळात महाविकास आघाडी व महायुतीचे सरकार सत्तेत आले, पण ना ठाकरे सरकार ना एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये सोलापूरला मंत्रिपद मिळाले. 1962 मध्ये निर्मला राजे भोसले यांच्या रूपाने सोलापूरला पहिल्यांदा मंत्रिपद मिळाले. त्यानंतर बहुतेक वेळा राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार करताना सोलापूरमधील एक किंवा दोन आमदारांना संधी मिळायचीच अशी ख्याती होती. दुसरीकडे 18 जानेवारी 2003 ते 1 नोव्हेंबर 2024 या काळात सोलापूरचे सुशीलकुमार शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री तर विजयसिंह मोहिते पाटील उपमुख्यमंत्री होते. राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री अशी दोन्ही पदे सोलापूरकडेच होती. अशीही किमया सोलापूरने साधली आहे. मात्र 2019 ते 2023 या 5 वर्षात आणि आता 2024च्या मंत्रिमंडळात सोलापूरच्या एकाही आमदाराला मंत्रिमंडळात संधी मिळाली नाही हे विशेष. ठाकरे सरकार कोसळल्यानंतर सत्तेत आलेल्या महायुतीच्या 2.5 वर्षात चंद्रकांत पाटील यांनी सोलापूरचे पालकमंत्री म्हणून धुरा सांभाळली होती. तत्पूर्वी राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे देखील काही महिने ही जबाबदारी होती. त्या अगोदर महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षात दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ, जितेंद्र आव्हाड व शेवटी दत्तात्रय भरणे यांच्याकडे सोलापूरच्या पालकमंत्रीपदाची धुरा सोपविण्यात आली आहे. यांच्याकडे सोलापूरच्या पालकमंत्रीपदाची धुरा सोपविण्यात आली होती. म्हणजेच कधी नव्हे ते 2019 ते 2024 या काळात 5 वर्षात तब्बल 6 पालकमंत्री सोलापूरकरांनी पाहिले. स्थानिक पदाधिकाऱ्यांसह अनेकदा अधिकाऱ्यांनाही कामकाज करताना बाहेरील पालकमंत्री असल्याच्या अडचणींना सामोरे जावे लागल्याचे पाहायला मिळाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील सरकारमध्ये 2024 ते 2019 या पंचवार्षिकमध्ये सोलापूरला स्थानिक पालकमंत्री मिळेल अशी सर्वांनाच आशा होती. त्या अनुषंगाने स्थानिक पदाधिकाऱ्यांनी पक्षश्रेष्ठींकडे तशी मागणी देखील केली होती, पण तसे झाले नाही आणि आता सोलापूरच्या पालकमंत्रीपदासाठी तिघांची नावे चर्चेत आहेत. त्यात भाजपचे चंद्रकांत पाटील, जयकुमार गोरे व राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्तात्रय भरणे यांच्या नावांची चर्चा आहे. आता त्यातील तिघांपैकी कोणाकडे सोलापूरच्या पालकमंत्रीपदाचा कारभार जाणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातून भाजपचे 5 आमदार विजयी झाले आहेत. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातून आमदार विजयकुमार देशमुख यांनी सलग 5 वेळा आमदारकीची निवडणूक जिंकली आहे.
तर सुभाष देशमुख यांनी देखील दक्षिण सोलापुरातून विजयाची हॅट्रिक साधली आहे. याशिवाय सचिन कल्याण शेट्टी व समाधान आवताडे यांनीही दोनदा निवडणूक जिंकली आहे. तरी देखील यापैकी कोणालाच मंत्रिमंडळात संधी मिळू शकली नाही. त्यानंतर दिवसभर सोशल मीडियावर सोलापूरकरांनी नाराजी व्यक्त केली. विशेष बाब म्हणजे मंत्रिमंडळ विस्ताराच्या जल्लोषाचा कार्यक्रम देखील सोलापूरला मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने भाजप पदाधिकाऱ्यांनी रद्द केल्याचे पाहायला मिळाले. सोलापूर जिल्ह्यात भाजपने अक्कलकोट, दक्षिण सोलापूर शहर मध्य, सोलापूर शहर उत्तर, माळशिरस व पंढरपूर मंगळवेढा या 6 मतदारसंघात आपले उमेदवार उभे केले होते. त्यातील माळशिरस वगळता उर्वरित 5 मतदारसंघात भाजपला यश मिळाले. 2014 मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील मंत्रिमंडळात सोलापुरातील दोघांची लॉटरी लागली होती. त्यानंतर सत्तांतर झाले आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना व काँग्रेसच्या महायुती सरकार सत्तेत आले. त्यावेळी काँग्रेसकडून प्रणिती शिंदेना मंत्रिपद मिळेल असे सर्वांनाच वाटले. त्या 2.5 वर्षात राष्ट्रवादीने 4 पालकमंत्री बदलले, पण सोलापूरला मंत्रिपदाची लॉटरी लागली नाही. 2.5 वर्षानंतर राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता आली आणि त्यावेळी देखील जिल्ह्यात कोणालाच मंत्रिपदाची संधी मिळू शकली नाही. 2014 नंतर सत्तेत येणाऱ्या सरकारमध्ये निश्चितपणे सोलापूरला संधी मिळेल अशी सोलापूरकरांना आशा होती, कारण 2019 ते 2024 या काळात सोलापूरकरांनी तब्बल 6 पालकमंत्री पाहिले होते. आता तरी जिल्ह्यातील स्थानिक आमदारांना पालकमंत्रीपद मिळेल असा विश्वास होता. मात्र आता सुद्धा जिल्ह्याला मंत्रिपद मिळाले नसल्याने पुन्हा 5 वर्षे दुसऱ्या जिल्ह्यातील पालकमंत्र्यांवर सोलापूरकरांना अवलंबून राहावे लागणार आहे. दरम्यान 2019 ते 2024 या 5 वर्षात दोनदा सत्तांतर झाले, पण महायुती व महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपद मिळाले नाही. त्यानंतर 2024 मध्ये पुन्हा महायुतीची सत्ता आली, तरी देखील सोलापूरला मंत्रिपदाने हुलकावणी दिली. 3 वेळा सत्ता बदलूनही सोलापूरला मंत्रिपद न मिळाल्याची 1962 नंतरची ही पहिलीच वेळ आहे.